नगर दक्षिणचे खासदार Nilesh lanke यांनी शेतकऱ्यांच्या कांदा मालाला भाव मिळावा तसेच दुधाला भाव मिळावा याकरिता जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात शेतकऱ्यांसह आंदोलन केलं आणि या आंदोलनादरम्यान खासदार Nilesh lanke यांनी स्वतः गायीच्या दुधाच्या धारा काढल्यात. ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली कांदा आणि दूध दरवाढीसाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जनआक्रोश मोर्चा काढला. यावेळी सायंकाळच्या सुमारास खासदार Nilesh lanke यांनी स्वतः गायीच्या धारा काढल्यात. यावेळी ahmednagar जिल्ह्यात प्रथमच असं आंदोलन झाल्याने खासदार Nilesh lanke हे पुन्हा एकदा चर्चेत आले असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलनावर ठाम असल्याचं त्यांनी सांगितलंय.
7 तासांपासून आंदोलन सुरू आहे, अद्यापही काही निर्णय झाला नाही, तर यापुढची भूमिका काय राहणार?
आता बघितलं असं ना, 7 तास झाले अजून कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब अजून आमचं निवेदन घ्यायला आले नाही. तर आमचं राज्य सरकारपर्यंत आमचं म्हणणं मांडण्यासाठी आम्ही इथं आलो, कुणी आलंच नाही. त्यामुळे शेवट आम्ही गाया घेऊन आलो, आमच्या म्हशी घेऊन आलो, धाराची वेळ झाली, शेवट आम्हाला धारा आम्हाला काढावं लागले ना. आता उद्या तर आम्ही आंदोलन, उद्या तर आता आम्ही सगळेच उद्या गायांचा गोठाच करतो इथं आणि हजारो लोक या आंदोलनाला उद्या सहभागी होतील. पण आम्ही हा लढा उभा केलाय ना, तर आम्ही सरकारला हमी भाव देण्यासाठी भाग पाडणार. हे अनुदान बिनुदान नको आम्हाला, हे भीक देता काय शेतकऱ्यांना, भीक देता काय?
आता पुढची दिशा कशी राहणार आंदोलनाची?
आता आंदोलनाची दिशा उद्यापासून आम्ही कमीत कमी रस्त्यावर उद्या 10,000 शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि 1500 गाया म्हशी इथं आम्ही आणून बांधणार आहे. त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी साहेबांना घ्यावं लागेल, चाऱ्यासहित पाण्यासहित, आणि नाही घेतली तर तुम्हाला सांगेल.
उद्या डीपीडीसीची पण मीटिंग आहे, तर त्याचं काही निमंत्रण वगैरे तुम्हाला?
डीपीडीसीचं मला तर अधिकृत मला निरोप नाही आला, मला निरोप द्यायला लाज वाटत त्यांना. आमच्या PA ला काहीतरी व्हॉट्सअप केलंय, व्हॉट्सअप आता नवीन तंत्रज्ञान आलंय ना, व्हॉट्सअप केलंय. पण अरे ऑनलाईन कुठंतरी उद्या मिटिंग लावली, ऑनलाईन असती का? मी नवीन खासदार निवडून आले, वाकचौरे साहेब निवडून आले, तर मी आता जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देतोय, अरे 4 दिवसांनी घ्या ना, विधान अधिवेशन चालू आहे ना, 4 दिवसांनी आमदार मोकळे झाले डीपीडीसी घ्या ना. अशी लाईव्ह ऑनलाईन असते का मिटिंग डीपीडीसीची? फक्त आम्ही खासदार झालोय म्हणून आम्ही त्या सभागृहात आलो नाही म्हणून ही जर द्वेषाची भावना असेल तर ही चुकीची आहे ना. अरे लोकप्रतिनिधी ना, जनतेने 20 लाख लोकांना निवडून दिले ना साहेब मला, हा, बरोबर आहे का चुकीचं आहे?
म्हणजे प्रशासन कुठं जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक नाही म्हणून काय जाणीवपूर्वकच करतंय. मी आंदोलन शेतकऱ्यांसाठी करतोय ना. काल संध्याकाळी जमावबंदीचा आदेश लागू केला जिल्ह्यात, ही चुकीची पद्धती नाही, जाणीवपूर्वकच करतोय ना. अरे जे एखादा लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांसाठी बसतोय ना, का स्वतःच्या काही कामाधंद्यासाठी येऊन बसलो का? जनतेसाठी बसतोय तर जिल्हाधिकाऱ्याला यायला लाज वाटती. प्रांता येऊन गेले, तो इदाला RDC येऊन गेले.
प्रशासनावर कोणाचा दबाव आहे असं वाटतं?
दबाव सगळ्यांना माहिती ना कोणाचा. आजू का आता दबाव, आता पार झालं ना सगळं तरी दबाव.
कोणाचा दबाव आहे?
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.